शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज एकवीस जुलै. आज दुपारनंतर किंवा सकाळपासूनच या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. पाहूया सविस्तर अपडेट. खास करून विदर्भात पावसाचा जोर आज वाढलेला पाहायला मिळत आहे. गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. यानंतर वर्ध्याच्या वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस पडत आहे. यानंतर चंद्रपूरचा काही भाग, यवतमाळ आणि वाशिम, अकोला या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आज आहे. यानंतर जालना, बीडचा काही भाग, माजलगाव या ठिकाणी देखील हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. नांदेडचा काही भाग, नाशिक, पुणे, सातारा, रत्नागिरीच्या देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळत आहे. पण आज खूप जोरदार तर मुसळधार पाऊस खास करून आपल्याला धुळ्याचा काही भाग, जळगावचा काही भाग या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि नांदेड, विदर्भातील देखील पावसाचा जोर काही ठिकाणी जोरदार राहील. यानंतर वर्धा जिल्ह्यात देखील काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहील. रायपूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेडचा काही भाग, सांगली या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.